हाय, नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण? तर भाऊ बहिणीनो, आमचं आत्ता जेवण झालं. बनवलं होतं मस्त असं मला तर सांडग्याचं कालवण बनवलं होतं. आमच्या सासूबाईने बी सांडग्याचंच कालवण बनवलं होतं. पण फरक एवढाच की मला आत्यासारखं काय बनवायला आलं नाही. आत्याची इतकी भारी भाजी झाली होती ना, साधी आणि सोपी त्यांनी रेसिपी तर टाकलेली आहे भाऊ बहिणीनं, पण त्यांच्यासारखी मला काही जमली नाही सांडग्याचं कालवण. पण पुढल्या वेळेस मी आत्यासारखी नक्कीच बनवीन. पण भाऊ बहिणीनो, आता मला काही त्यांच्यासारखी जमलेली नाही. कारण की कसं आहे भाऊ बहिणीनो, मला काय आता मोठ्याच्या हाताची चव जरा जास्त जास्त असते भाऊ बहिणीनो. किती केलं तर आमच्या आत्यासारखं मला स्वयंपाक मी शिकता येईल मला त्यांच्यासारखं स्वयंपाक, पण मला त्यांच्यासारखं बनवायला येईल का? नाही येणार. इकडं थोडंफार वाकडं तिकडं होणारच की माझ्याकडून, आहे का ना? तसं काय भावा बहिणीनं मला जमलीच नाही भाजी. तशी झाली म्हणते ते योगिता ताई चांगली, पण चवीला जरा मार खाल्लं त्याने माझ्या भाजीनं तर सांडग्याच्या. तर माझ्या नवरदेवाने तर काय माझ्याजवळ खाल्लेच नाही, तिकडे जाऊन जेवत बसलं. तिथं मी सांडग्याचं कालवण करून पण आईची भाजी चांगली झाली होती, तिथं जाऊन जेवलं. माझी राहिली ना तशीच, खाल्ली नाही ना. योगिता ताईने तेवढी खाल्ली आणि मी खाल्ली. आता मी केली म्हणल्यानंतर मीच खाणार की भावा बहिणीनं. नाही कोणाला पटल्यावर फेकून द्यायचं का? एक तर 20 रुपये छटाक सांडगं मिळालं तिथं आम्हाला बाजारात. आम्ही त्या दिवशी आणलं होता बाजार भावा बहिणी त्यावेळेस, तर 20 रुपये छटाकचं छान सांडगं आणलं होतं मी आपण. मला काय जमलंच नाही. बघू आता पुढल्या वेळेस नक्कीच आत्यासारखं करण्याचा प्रयत्न करेन. त्यांची चव मी मी पण खाल्ली बरं का, आत्याची भाजी छान झाली आहे. बनवीन मी पण आत्यासारखी 100%. तर भावा बहिणीनो, काल काय झालं, एक मावशी आल्या. तर त्या मावशीनं आमच्या घरी आल्या, आमच्याकडनं ताटं नेली, पातेलं नेलं, परत तुम्हाला सांगते इळी नेली, कोयता नेला. त्यांचं काय तर होतं ना, कोंबडं काय तर कापायचं होतं नवसाचं बोललेलं ते इथं. तर आमच्या इथं नव्हती तिकडं तर कुठं तर होती, पण त्यांनाच बाहेर गावची होती ना. इथं आली होती देवाचा देवदेव करायला. तर तुम्हाला सांगते, इथं आली, समजा इथलं नेलं गोड बोलू बोलू, आणि शेवट जाताना बघा ना काय करून गेली. आमच्या घर सासूचं माझं भांडण लावून गेली. सासूला म्हणली वाटतं तुमची सूनबाई जडीत दिसती या, कामच करत नाही. म्हणजे किती अवघड आहे भावा बहिणीनं बघा. आता काम करते का नाही करते आता त्यांना सासूलाच माहिती आहे, नवऱ्याला माहिती आहे, नंदाला माहिती आहे. पण कशी बोलली, भांडण लावून गेली बघितलं का? मला ते आज सकाळी कळलं. म्हणजे माणूस बघा किती गोड बोल आहे, येतंय घेऊन जातं, परत शेवट आणि जायच्या टायमिला आता आम्हाला कुठली आहे काय, आता आम्ही काय तशी बोलाव तिच्या मागं पळणार आहे होय, तर आमच्या घरात भांडण लावून गेली ती बिचारी. हा देवाला आली तर देवदेवच करून जायचं, कशाला भांडण लोकांच्या घरी लावायचं? कोण जड आहे, कोण पातेल्यावानी बसतंय, पातेल्यात बसतंय, काय करतंय, तिला काय घेणं देणं पडलं? तर भावा बहिणीनं खुशालच सांगून गेली. तसं नवरदेव बी मला म्हणलं होय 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 हाय जडीच ती. सकाळीच मला म्हणलं जडीच हाय. आता बघा लेकरं बाळं करत काम करते तरी बी ते नवरदेव त्यांच्या ती तशी म्हणली बिचारी, म्हणून ही पण मला म्हणायला लागली जडीच हाय.
अवघड आहे का ना भाऊ बहिणीनं? कसं राहायचं? काम केलं, लेकरं बाळ काम करत आता उशीर होणारच की व. आता एकटी होती मायरो, मायरो जर आता कळीक होती, नव्हतं पोटात लेकरू होतं तर पोटात 9 महिन्याचं असताना तरी सुद्धा ह्याला डबं देत होती अन्न पाण्याचं, ते विसरलं. आणि 2 दिवसाचं आता लेकरू झालंय भावा बहिणीनं. आता त्याला बघत बघत मला होतोय उशीर, तर मला लगेच म्हणते ती हाय जडी. किती अवघड आहे व, सांगा बरं. लोक म्हणली, लोक तर म्हणते तीच म्हणते ती, पण त्या बिचारीला कशी मी जडी दिसली. आता ती काही इथं बघायला आहे काय माझ्यापाशी, मी काम करते का नाही करते? तर कुशाल तशी म्हणून गेली सासूपाशी. मला सासूने सकाळी सांगितलं. हां, तर भावा बहिणीनं स्वयंपाकाला आता मला उशीर होतो. बाळ उठतं सकाळचंच, मग सकाळची त्याच्यापासून मी उठली की ती पण उठतं, रडतं. मग त्याला पाजलं हे केलं, टाकलं की झोपतं तेवढ्या पुरतं. परत घरात आता काम हे करताना एका घरात झोपतो का खातो पितो म्हणल्यानंतर उठणारच किती वाजल्यावर काय बी. भांडं वाजतंय काय घ्याय. आता जे तेवढं हळूहळू करायला जाईल तेवढं तर कुटाणाच वाढतो. वाजणारच 100% भांडं, पडणार तरी काय तर धपकीनं वाजणार काय तर असंच होतंय बा. मग मला सांगा, बाळ उठल्यावर त्याला घ्यावं लागतंय का ना मला? मग आता होतो एवढा तेवढा उशीर मला. तर आता एवढं लहान लेकरू मोठं झाल्यानंतर ते त्याला बघत बघत त्याला खेळवत कुठं बी आपलं पळायला हे लागलं तर आपले आहे मग कना कना काम करायला. तर भावा बहिणीनं चला जाऊ द्या, बोलणाऱ्याच्या तोंडाला काय आता एवढी कमेंट करते ती लोकं, त्यात वाईट बी कमेंट करते, आता त्यांच्या हाताला हात धरायला येतोय का ती कमेंट करतात. तसं तसं बोलणाऱ्याच्या तोंडाला पण आपल्याला हात धरायला लावायला येत नाही. बोलणेवाला बोलूनच जात असतो. कसं असतंय, जे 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 त्याचा विचार असते, आता त्या बिचाऱ्याला वाटली मी जडी आहे, मी जडी तर जडी, तुझ्यासाठी तर जडी. मला माहिती आहे मी काय काम करते काय नाही. आता सासूला पण माहिती आहे, नवऱ्याला माहिती आहे, नंदाला माहिती आहे मी काम करते का नाही माहिती आहे, तुम्हाला पण माहिती आहे करते का नाही. पण भावा बहिणीनं चला असत्यात एक दोन, जशी आपली यूट्यूबवर असत्यात एक दोन का वाईट कमेंट करणार, तशी ती पण एक दोन एक वाईट विचाराची वाईट कमेंट, कमेंटच म्हणायची आता हिची कमेंटच झाली ती एक जडी मी दिसली त्याला. तर चला आता आपण ती बिचारी गेली देव देव करून तिच्या तिच्या लागानी, आता आपण का तिच्या मागं जाणार आहे का? तर भावा बहिणीनो या योगिता ताई तर कवा निघते त्या काय माहिती. रात्री पोरगं घेऊ घेऊ रात्री आत्यापाशी पोरगं दिलं आणि आम्ही पाळण्यात बसलो. मी योगिता ताई मायरू पाळण्यात बसलो. भावा बहिणीनो मस्त वाटलं. बाळ काय एवढं रडलं नाही, बाळ तर एवढं माझ्या जवळ तर भावा बहिणीनो फटाकड्या इतक्या वाजत होत्या तरी लिकरू हो का सू करना का दचकीनं उडना सुद्धा इतकं शांत बसलं होतं बघा. किती धाडस म्हणायचं लेकराचं, एवढं एवढूशा सुद्धा 2च महिन्याचं लेकरू आहे भावा बहिणीनं घेऊन गेली होती. तर तुम्हाला सांगते इतक्या फटाकड्या वाजते ते तरी त्याचा आवाज नाही कसला, दचकला नाही आणि काय नाही. धरला होता असं आपल्या पोटापाशी, इथं टाकायची अवघडला हात की इथं टाकायची, अवघडला हात की असं आडवा घ्यायची. तर भावा बहिणीनं तुम्हाला तर व्हिडिओमध्ये बघितलंच असेल त्याला कसा काय करतोय, कसं बसलाय मायरूच्या पप्पापाशी यांना मी घेताना. तर असं ती करामती लेकरं सुद्धा आहे ती आमची, काय सांगावं भावा बहिणीनं.
आणि योगिता ताईला सकाळपासून म्हणते रात्री काय बघायला मिळालं नाही, रात्री फक्त पाया पडलो ना आलो. आता जायचं नारळ देवाला हे फोडायचा भाऊ बहिणीनं, आणखी एकदा बाळाला पायावर घालायचं आणि यायचं माघारी खरेदी करून. आता बघू आपल्याला काय परपंचात काय कमी जास्त आहे, आता जाऊन घेऊन येते की जत्रतनं. योगिता ताईच्या मागं लागली चला चला म्हणतर ते निघना त्याच घरातनं बाहेर. आता जेवल्याला आता सुस्त होऊन झोपल्या. खाल्लं की भावा बहिणीनं कसं असतंय, आरामशीर झोपलं तर आराम वाटतो. त्यांचं तसंच आहे, थोडंसं जेवलं की त्यांना असं सुस्तावल्यागत होतं, मग त्या झोप काढते त्या आणि मग नंतर कुठली बी कामं करते त्या. आता मी भावा बहिणीनं जेवली, भांडी घासली आत्याकडं, आत्याने तवर सारवून घेतलं आमच्या, एवढं मोठं का सारवून घेतलं. दिसतंय का? लय भारी दिसतंय भावा बहिणीनं सारवून घेतलं सासूबाईनी, माझं काम होस तर. तर आता बघू जाते तिकडं, त्यांचं काय चाललंय नियोजन ते बघते. मायरोज बाबा आपलं दिवसभर झोपेत न उठल्या तर जेवण केलं, घरी जायचं, कुठं इकडं तिकडं बी गेलं नाही तर ते त्यांना मूडच नाही कुठं जायचा. का बसलाय तिथं? आव गाडी मांडी कुठे घालून बसले तर हो का सारवून घेतलंय कसं माझ्या सासूबाईंनी. अहो चला ना.
ही आधी तुझं लेकरू रडतंय, त्याला शांत कर. बाळ रडतंय.
तुम्ही कशाला आहे? तुम्ही कशाला आहे?
नाही, मी हाय त्याला घेईन मी, पण त्याला ही करू शकत नाही का मी, भूक त्याची भागवू शकत नाही मी.
हो का?
मुठ्या चोकाय लागला लेकरू, भूकच नाही. 5-5 मिनिटाला भूक लागती लेकराला. आणि मला बघितलं तर सोड हीच आहे त्याचं, वांदच आहे लय मोठं. हा, मला बघितलं मग तर लय कसं तरी होतंय, टोचती मी त्याला टचा टचा.
बघा भाऊ मावळ भाचा, भाचीचं मावळचं लय जमतंय.
हो.
काय तिकडं पुन्हा फोन चालू आहे का काय? हाय.
आला होता ह्याला बघायला.
हाय. भावा बहिणींना आपल्या पूनम ताईचा फोन चालू आहे. बरं आहे का पूनम ताई, बरं वाटतंय का?
मुतला माझ्या अंगावर, गरम गरम लागला माझ्या बी मांडीला.
मग तेच अहो त्यासाठीच मोठ्या मोठ्या चोकत होता हो ती.
कसं? हा, सकाळपासून हाकतोय मुततोय काय?
नाही हागला एकदाच, मुतला लय वेळा.
हा? मुततोय काय? सध्याची इतकी वाईट परिस्थिती आहे, इतकी वाईट कंडिशन आहे की कधी मला घेत्याल, कधी मला भूक माझी मिटावत्याल.
अहो तिचं लंगोट काढा, ती म्हणते माझं लंगोट काढा, बाळ तर काढा म्हणते ती. आणि इकडं काय मॅडम, तुम्ही का अंगावर घेऊन झोपलाय?
पोरगं एकदम असं हुशार झोपतंय ना.
चल.
रडणं तर वेगळंच धरलंय त्यानं. असंच करताय.
चला, तुमची मनमानी, तुमच्या मनासारखं तुम्ही म्हणसाल तशी राजे, काही अडचण नाही. तुम्ही म्हणसाल तसं उभा करतो, तुम्ही म्हणसाल तसं असं हलावतो.
मावळण असते त्यासाठी तर. एक मावळण तर येऊ शकत नाही, लय लांब आहे दोघा ती मावळण तिकडे फोन मधली मावळण.
केस वड वड, केस वड.
अहो, म्हणून तर रात्री मी आंबाडा घातला होता, त्याला असा टाकला की माझी केस ओढ ओढ घेतली असती तिने.
बुबुल्या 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 ग बुबुल्या.
बाई, तुला बरं वाटतं नाही?
बुबुल्या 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 ग बुबुल्या.
मायरूला गार लागतंय भावा बहिणीनं. इथं आमच्या आत्याबाई कटळून बसलेल्या आहे त्या.
बुबुल्या बुबुल्या.
कंबारट दुखतंय.
बुबुल्या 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 ग बुबुल्या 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 ग बुबुल्या बुबुल्या बुबुल्या.
जत्रेत फिरायला.
पिंका घर बाळ तुझं लेकरू.
बरोबर. तर चला भावा बहिणींनो, भेटू ती पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. पोरग लागलं.